नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
भोकरदन तालुक्यातील ग्रामपंचायत कुंभारीच्या सरपंचपदी मुक्ताबाई कृष्णा मुरकुटे यांची बिनविरोध निवड. कुंभारी ग्रामपंचायतच्या तत्कालीन सरपंच पुष्पाबाई सूर्यकांत पाटील यांनी ठरवल्याप्रमाणे राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या आदेशाने पंचायत समितीचे विस्तार अधिकारी महेंद्र साबळे यांच्या अध्यक्षतेखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी त्यांना सहाय्यक म्हणून ग्रामपंचायत अधिकारी नारायण साबळे व तलाठी अविनाश चव्हाण यांनी काम पाहिले. मंगळवारी सकाळी 10 वाजता या विशेष सभेचे कामकाज सुरू झाल्यानंतर सरपंच पदासाठी मुक्ताबाई कृष्णा मुरकुटे यांचा एकमेव अर्ज प्राप्त झाला. त्यामुळे दुपारी 2 वाजता सुरू झालेल्या सभेमध्ये पीठासीन अधिकारी महेंद्र साबळे यांनी मुक्ताबाई मुरकुटे यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली. यावेळी अशोक सहाने, माजी सरपंच पुष्पाताई सूर्यकांत पाटील, उपसरपंच कमलाबाई दादाराव शिंदे, नंदाबाई धर्मसिंग बडिये, उज्ज्वला दाभाडे यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी प्रभाकर सहाने, संगणक चालक मुख्तार बेग मिर्झा व गावातील इतर प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यानंतर नवनिर्वाचित सरपंचची कुंभारी गावातून मिरवणूक काढण्यात आली. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.